ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी साठवणूक केलेल्या घरावर उल्हासनगर पोलिसांनी छापा टाकत तब्बल 15 लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आलाय. गुटखा माफिया आसिफ शेख यांनी उल्हासनगर कॅम्प नंबर 1च्या सी ब्लॉक परिसरात असलेल्या घरात प्रतिबंधित गुटखा विक्रीसाठी साठवणूक केला होता. याची गुप्त माहिती उल्हासनगर पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी आसिफ याच्या घरावर छापा टाकत तब्बल 15 लाखांचा गुटखा जप्त केलाय. यात विमल पान मसाला, जाफरानी जर्दा, सुगंधित पान मसाला, तंबाखू असा विविध कंपनीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. तसेच दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. दरम्यान सदरचा गुटखा कोणाकडून विक्रीसाठी आणण्यात आला होता याचा अधिक तपास आता पोलीस करतायत. आसिफ याच्यावर यापूर्वी देखील गुटखा विक्रीचे गुन्हे दाखल आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.